होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस याचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य व शांती नांदो एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की होळीच्या दिवशी म्हणजे होळीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हे जे काही वस्तू आहेत तर ते आपल्याला घराच्या बाहेर लगेच बाहेर काढून द्यायचे आहेत. त्यामुळे आपल्या घरात जी काही इडापिडा आहे, जे काही वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत, घरामध्ये सततचे भांडण होत असते, कलह होत असते, घरामध्ये नेहमी पैशाची चणचण भासत असते, तर अशा अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय खूप असा प्रभावी आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर बघा, रविवारी होळी आलेली आहे, तर या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर मग आपण स्नान करता वेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा पंचगव्य तुमच्याकडे असेल तर तो देखील तुम्ही टाकू शकता. कारण बघा, कोणत्याही तिथीनुसार आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा पंचगव्य टाकल्यामुळे आपल्या अंगावरती देखील जी निगेटिव्हिटी तयार झालेली असते तर ती देखील दूर होते आणि आपल्याला पूर्ण दिवस प्रसन्नतेमध्ये जात असतो. म्हणून काही तिथीनुसार काही उपाय देखील आपण करायचे असतात. तर बघा, आंघोळ झाल्यानंतर मग आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशी मातेसमोर देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि एक वेलची टाकायची आहे आणि दिवा हा तुळशी मातेला तुम्हाला अर्पण करायचा आहे. रविवार असल्यामुळे आपल्याला तुळशी मातेला जल अर्पण करायचा नाही. तर तुळशीची पूजा झाल्यानंतर मग आपल्याला आपला देवघर आहे तर तिथे देखील आपल्याला पूजा वगैरे करायची आहे. तर बघा, आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला शेणी लागणार आहे, म्हणजे तिला गौरी म्हणतात. तर गाईचं शेण असतं त्याच्यापासून बनवलेली तिला गौरी म्हणतात. तर ती सुकलेली गौरी आपल्याला लागणार आहे, म्हणजे एक असेल किंवा दोन असेल तरी देखील चालेल. आणि त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तूप लागणार आहे आणि बघा एक भोजपत्र आपल्याला लागणार आहे. तर हे साहित्य आपल्याला लागणार आहे. तर बघा, होळी आहे म्हणजे आपण आपल्या दारासमोर रांगोळी तर काढतच असतो, कारण होळी म्हणजे रंगांचा सण आहे, म्हणून आपण रांगोळी ही काढायचीच आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान करायचा आहे. म्हणजे होळी पेटवल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय इतका प्रभावी आहे की बघा, तुमच्या घरामध्ये कितीही घरामध्ये भांडण होत असू दे किंवा वादविवाद असू दे किंवा घरामध्ये सततचे एखादी व्यक्ती आजारी असेल, लहान मुलांचे जर नेहमीचा त्रास तुम्हाला होत असेल, घरामध्ये धनहानी होत असेल, पैसा येत असेल परंतु तो पैसा टिकत नसेल, म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय इतका प्रभावी आहे की तुम्ही होळीच्या दिवशी केला तर तुम्हाला याचा अनुभव हा लगेच मिळेल. तसेच घरामध्ये जे काही वास्तुदोष असू द्या किंवा जी काही नकारात्मकता असू द्या, तुमच्या घरामध्ये कोणतेही दोष असू द्या, राहू केतूचा जरी दोष असेल तरी तो देखील दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. तसेच जे काही तुमची धनहानी होत होती, पैसा तुमच्याकडे येत होता परंतु तो टिकत नव्हता, तर ते देखील दूर होईल आणि लक्ष्मी मातेची कृपाही तुमच्यावर राहील. तर बघा, याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे की एक गौरी घ्यायची आहे, म्हणजे शेणाची असते ती गौरी एक घ्यायची आहे. थोडंसं आपल्याला गाईचं शुद्ध तूप लागणार आहे आणि एक भोजपत्र आपल्याला लागणार आहे. तर प्रथम आपण काय करायचं आहे की आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपण जी शेणी घेतलेली आहे तर ती आपल्याला गॅसवरती जाळायची आहे आणि तिच्यावरती थोडंसं तूप टाकायचं आणि मग ती आपल्याला जाळायची आहे. त्याच्यानंतर तिचा धूर होईल तोपर्यंत आपण ती एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या मातीचं पात्र असेल त्याच्यामध्ये ती शेणी आपल्याला ठेवायची आहे. आणि मग जो आपण भोजपत्र घेतलेला आहे तर त्या भोजपत्राला आपल्याला हळदीचे आपल्याला 5 टिपके लावायचे आहेत आणि मग तो भोजपत्र आहे तर तो आपण ती गौरी पेटवलेली आहे तिच्यावरती तो भोजपत्र आपल्याला ठेवायचा आहे. तर आणि हे सर्व मग तुम्हाला तुमच्या घरामध्ये जेवढे तुमचे रूम असतील प्रत्येक रूममध्ये तुम्हाला हे सर्व धूर आहे तर तो फिरवायचा आहे. आणि धूर फिरवता वेळेस तुम्हाला महालक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र देखील तुम्हाला मनामध्ये उच्चार करायचा आहे आणि पूर्ण घरामध्ये त्याचं जेवढं धूर होईल तेवढा धूर तुम्हाला करायचा आहे आणि पूर्ण घरामध्ये तो धूर तुम्हाला फिरवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथे देखील तुम्हाला तो धूर आहे तर तो फिरवायचा आहे. बघा, एकदम साधा आणि सोपा हा उपाय आहे. तर हा उपाय खूप असा प्रभावी आहे. तर या उपायामुळे तुमचे जे काही दोष आहे, जी काही नकारात्मकता आहे, घरामध्ये जी काही इडापिडा आहे तर तुम्हाला 21 दिवसामध्ये याचा तुम्हाला चमत्कार पाहायला मिळेल. इतका हा प्रभावी असा उपाय आहे. फक्त ह्या उपायासाठी आपल्याला काहीच साहित्य लागणार नाही. फक्त तुम्हाला एक गौरी लागणार आहे आणि थोडंसं तूप लागणार आहे गाईचं आणि फक्त एक भोजपत्र तुम्हाला लागणार आहे. एकदम साधा उपाय आहे आणि फक्त या उपायाचे चमत्कार खूप लवकर तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे तुमचे जे काही दोष आहेत तर ते सर्वच दूर होणार आहेत. इतका प्रभावी हा उपाय आहे. 21 दिवसामध्ये तुमच्या घराची भरभराट होणार आहे. तसेच या उपायामुळे तुमच्या पतीची देखील प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल. तसेच जर तुमच्या मुलांबाबत जे काही समस्या अडचणी असेल तर त्या देखील दूर होण्यास खूप मदत होणार आहे. इतका प्रभावी हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6:30 ते 7च्या नंतर होळी पेटवल्यानंतरच तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर मग तुम्हाला पूर्ण तुम्ही घरामध्ये हा धूर फिरवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे जी रांगोळी आहे तर तिथे तुम्हाला हे सर्व ठेवायचं आहे. म्हणजे जी गौरी आहे पेटवलेली ती त्याच्यामध्ये आपण भोजपत्र टाकलेलं आहे ते सर्व तुम्हाला त्या रांगोळीवरती ठेवायचं आहे. आणि हे थंड झाल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की एखाद्या झाडाखाली तुम्हाला हे फेकून द्यायचं आहे किंवा तुम्हाला जमेल तर तुमच्या तिथे वाहतं पाणी वगैरे असेल तर तिथे देखील तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये हे टाकून द्यायचं आहे किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. याच्यापैकी तुम्ही कुठेही टाकून देऊ शकता. परंतु बघा, हा जो उपाय आहे हा उपाय खूप असा प्रभावी आहे. हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा. या उपायामुळे 21 दिवसामध्ये तुम्हाला या उपायाचे लाभ हे 100% होणार आहेत. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य असतील तेवढ्यांच्यावरून हे तीळ आहेत तर ते तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचे आहेत. म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने तुम्हाला हे तीळ आहेत तर ते उतरून घ्यायचे आहेत आणि हे तीळ तुम्हाला उतरून झाल्यानंतर ते तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. ते अशा ठिकाणी फेकायचे आहेत की जेणेकरून कोणाच्या अंगावरती ते तीळ आहेत तर ते पडणार नाहीत, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तसेच बघा, हे जे तीळ आहेत तर प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळे तीळ घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला एक मोठी तीळ हे एका व्यक्तीसाठी घ्यायचे आहेत, त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीसाठी दुसरी काळी मुठाची तीळ घ्यायची आहे. असं तुमच्या घरात जेवढे सदस्य असतील तेवढ्यांच्यावरून तुम्हाला एक एक मूठ काळे तीळ हे उतरून टाकायचे आहेत. यामुळे जी काही त्यांच्यावरती निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहेत, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत तर त्या दूर होण्यास खूप मदत होणार आहे. कारण बघा की होळीचा पर्व आहे आणि या पर्वामध्ये काळ्या तिळाला खूप असं महत्त्व आहे, म्हणून आपल्याला हे उतरून टाकायचं आहे. तर बघा, हे जे उपाय आहेत तर हे उपाय ज्योतिषांनी सांगितलेले उपाय आहेत, खूप असे प्रभावी उपाय आहेत. कारण मी प्रत्येक तिथीनुसार तुम्हाला वेगवेगळे उपाय हे सांगत असते. फक्त तुम्ही विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून हे उपाय अवश्य करा, याचा तुम्हाला 100% लाभ हा होणारच आहे, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देत आहे. आणि बघा, होळीचा हा पर्व असतो तर ह्या पर्वामध्ये कोणी आपल्याबाबत देखील काही वाईट शक्ती किंवा वाईट दोष आपल्या घरामध्ये येऊ शकतात, म्हणून आपल्याला या दिवशीच हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता हे वाईट दोष आहेत तर ते येऊ शकत नाही. म्हणून आपल्याला होळीच्या दिवशी हा उपाय अवश्य करायचा आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.